आजच्या जेवणात आहे आमरस थाळी. आहा हा हा, माझ्यासारखं तुमच्या देखील तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असणार. हा असं, आणि मग त्याला नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा म्हटलं की आंबा आणि आंबा म्हटलं की आमरस आणि आमरस म्हटलं की ठाण्याचे हॉटेल प्रसादालय. तर या वर्षीचा पहिला आमरस मी खाणार आहे ठाण्याच्या हॉटेल प्रसादालयामध्ये. तर चला, आतमध्ये जायच्या आधी चप्पल काढायचे आहे.
नमस्कार माऊली.
नमस्कार माऊली. इकडचं वातावरण अगदी प्रसन्न आहे आणि जेवण सात्विक. या आधी देखील मी इथे आले होते, पण त्यावेळेस मूव्ही प्रमोशन होता, त्यामुळे थोडीशी घाई होती जेवणाची. यावेळेस मी इथे अगदी आनंदाने जेवणाचा आस्वाद घेणार आहे, कारण आजच्या जेवणात आहे आमरस थाळी आणि सोबत अजून काय काय आहे तर चला विचारूया माऊलींना. या.
जय गजानन माऊली.
जय गजानन माऊली.
आमच्या हॉटेलमध्ये तुमचं स्वागत आहे मॅडम.
धन्यवाद. सगळ्यात पहिलं सांगायचं म्हणजे इथे आल्यानंतर मागे जसे हळूवारपणे मंत्र ऐकू येत आहेत ना, त्यामुळे वेगळीच एक शांतता मिळते मनाला. खरंच. आपल्याकडे कोणती कोणती थाळी असते?
रेग्युलर थाळी, पुरणपोळी थाळी आणि आमरस थाळी, तिन्ही थाळी ठेवतो मॅडम. टोटल 24 आयटम असतात थाळीमध्ये,
24 आयटम असतात एका थाळीमध्ये.
एका थाळीमध्ये.
अच्छा.
हां, 6 प्रकारच्या भाज्या असतात, 3 प्रकारच्या चटण्या असतात, मोदक, श्रीखंड, गुळाची जिलेबी असते, त्याच्यानंतर शेवायची खीर पण असते.
आणि हां,
आम्ही चेंज करत राहतो, स्वीट चेंज करत राहतो आम्ही.
अच्छा, हेच तुम्ही अच्छा चेंज करत राहता.
हो हो
तुम्ही जेव्हा सुरुवातीला मध्ये येता ना, सगळ्यात अगोदर तर महाराजांची प्रतिमा आहे मागे आणि पुढे आल्यानंतर महाराजांची मूर्ती, यावरूनच कळतं की इकडचं वातावरण किती पवित्र असेल. तर ही पवित्रता आपल्या चवीमध्ये देखील उतरली आहे का?
हो, नक्कीच मॅडम.
मग आपले हे सगळे पदार्थ बनत असताना आपण पाहू शकतो का?
हो, पाहू शकता. इथे पण महाराजांचे जे प्रसंग आहेत त्याचे चित्रण केलेलं आहे इथं फ्रेममध्ये.
असं वाटतच नाही की मी एखाद्या हॉटेलला आली आहे, असं वाटतं की मी मठातच आली आहे महाराजांच्या, कारण आल्या आल्या चप्पल बाहेर काढायची असतात, त्यामुळे एक वेगळंच वातावरण सुरुवातीलाच तयार होतं, मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते सुरुवातीलाच.
हो, काढाच लागते
ही बघा, ही आहे सिटिंग. मागच्या वेळेस मी जेव्हा आले होते ना, ते मी वर बसले होते, तर आपण तिथे देखील बघून घेऊया का माऊली? चला.
हो, नक्की.
इथे पण अगदी तसंच वातावरण वाटतं है ना. आम्ही इथेच बसलेलो होतो. हे बघा, वरती पण सगळ्या प्रतिमा लावलेल्या आहेत जुन्या.
कसं आहे माऊली जेवण?
हो, खूप छान आहे आणि चविष्ट आहे सगळ्यात, म्हणजे पिठलं भाकरी तर अगदी टेस्टी.
आवडलं का तुम्हाला?
हो, आवडलं जेवण.
मला पण खूप आवडलं. आम्ही मठातून नमस्कार महाराजांना करून माझ्या वाढदिवसानिमित्त पार्टीसाठी इथे आलेलो आहे.
अच्छा, अरे वा.
हे स्वादिष्ट आहे, घरगुती असलं तरी प्रत्येक प्रांताचे पदार्थ त्यांनी ठेवलेले आहे महाराष्ट्रातल्या. विदर्भ म्हणा, नाशिक, कोकण, मोदक खूप छान आहे.
महाराष्ट्रीयन.
आम्ही आमच्या रिलेटिव्ह किंवा कोणालाही सजेस्ट करू की इथे येऊन नक्कीच जेवून जा.
आणि मी यूट्यूबवरती वगैरे बघितलं होतं, खूप वेळा असं वाटलं होतं की मी जाईल एक दिवस. आणि मी माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस होता आता, तर तिला म्हणाले की आपण मठात जाऊ गजानन महाराजांच्या, आणि बाजूलाच तिथे हॉटेल आहे, नाव ऐकून आहे खूप, आज आपण तिथेच जाऊ.
कसं वाटलं तुम्हाला इकडचं जेवण?
जेवण तर फर्स्ट टाईमच आलो आहे, पण प्लेट बघून तरी छान वाटतंय आणि प्रसन्न वातावरण वाटतंय.
तुम्हाला कसं वाटलं वातावरण? छान आहे. Thank you, enjoy.
माऊली, तुम्हाला किचन दाखवतो, या.
चला
ही बटाटा भाजी,
एकदम मस्त गरम आहे,
शेवायची खीर,
मस्त छान सुगंध सुटलेला आहे खिरीचा.
पालेभाजीमध्ये मेथी भाजी आहे.
भरपूर असा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, है ना?
हा गावरान ठेचा,
अच्छा, हा गावरान ठेचा आहे का?
हो.
अरे वा.
पापडाचा चुरा, पापडखुडा म्हणतात आम्ही त्याला.
अच्छा, ह्याला पापड खुडा म्हणतात.
ही शेंगदाणा चटणी,
अच्छा अच्छा, शेंगदाणा चटणी,
हे पिठलं, हे वरण आहे मॅडम.
गोडं वरण.
हां, ही माऊली मटकी भाजी,
मस्त तर्री आली आहे मटकी भाजीला. मटकी भाजी ही माझी फेवरेट आहे आणि मस्त मोड आलेली आहे मटकीच्या भाजीला.
कढी, ताकाची कढी, कस्टमरला खूप आवडती कढी आमची.
ताकाची कढी,
हो.
ताकाची कढी का? माऊली, ही कोणती भाजी आहे?
ही आपला शेवगा, शेवग्याच्या शेंगा, मुगडाळ खिचडी,
शेवग्याची शेंग. वा, मुगडाळ खिचडी आणि त्यावरती हे साजूक तूप.
साजूक तूप,
क्या बात आहे. पापड आणि कुरडई, पुरी, वडे.
कोरडे, ही पुरी, श्रीखंड, हे आम्ही स्वतः बनवतो मॅडम. हां, नाही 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 वापरत.
अच्छा, म्हणजे विकतचं श्रीखंड नसतं. आणि ऑफकोर्स आज आपण खायला आलेलो आहोत खास स्पेशल इकडचा हापूस आंब्याचा आमरस.
हापूस आंब्याचा आमरस, हापूस आंबा स्पेशल. हां हां,
क्या बात आहे. हे बघा, आहा हा हा, माझ्यासारखं तुमच्या देखील तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असणार. उकडीचे मोदक, माझ्या एवढे आवडीत खीर, आमरस, उकडीचे मोदक.
हे पण आम्ही इथेच बनवतो.
आता मला काही जास्त वेळ राहत नाहीये, आता मला लवकरात लवकर ताटासमोर बसलं पाहिजे. बघा, किचन चांगलं स्वच्छ आहे.
माऊली, थाळीमध्ये काय काय आहे सांगा ना.
आपल्या थाळीमध्ये आज पिठले, कढी, मुगाची उसळ, वरण, शेवग्याची शेंग, मेथीची भाजी, पिवळा बटाटा, शेवयाची खीर, मिनीवडा, चपाती, पुरी, कुरवडी, पापड, मोदक, आमरस, ठेचा, पापडाचा खुडा, शेंगदाणा चटणी आणि ताक.
वा, क्या बात आहे, इतका छान आणि मस्त मेनू आहे. अच्छा, प्राइस काय आहे?
थाळीची किंमत आहे 450 रुपये प्लस GST. आपल्याकडे तीन थाळ्या आहेत. रेग्युलर थाळी ती आहे 200 रुपये प्लस GST. दुसरी आहे पुरणपोळी थाळी, ती 400 रुपये प्लस GST आणि आमरस थाळी ती 450 रुपये प्लस GST.
जी आता मी आस्वाद घेणार आहे आमरस थाळीचा बरं का मंडळी. आहा, खूपच छान वाटलं. अच्छा, आपल्या इकडचा प्रॉपर ॲड्रेस सांगाल का?
इथला ॲड्रेस आहे लोकमान्य सोसायटी, राममारुत रोड, गजानन महाराज मंदिराच्या जवळ, शॉप नंबर 7.
अच्छा, आणि इकडचा नंबर तर मी तुम्हाला स्क्रीनवरती देतच आहे, सो तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्कीच इथे येऊ शकता. आणि पुण्याला पण आहे ना ब्रांच?
हां, दुसरी एक ब्रँच आहे पुण्याजवळ, Hirabag business centre, Tilak road, Shukrawar पेठजवळ, स्वारगेट.
सो तुम्ही पुणेकर असाल तर पुण्याच्या ब्रांचमध्ये देखील नक्कीच या थाळीचा आस्वाद घेऊ शकता. आणि तिथे पण सेम मेनू असतो का?
हा, सेमच सेमच.
सेम सेम बरं का, सेम मेनू मिळणार आहे. थाळी अनलिमिटेड आहे का?
थाळी अनलिमिटेड आहे, फक्त मोदक लिमिटेड आहे. बाकी सर्व थाळी अनलिमिटेड आहे.
अच्छा, आमरस थाळी घेतल्यानंतर तर आपण आमरसवरतीच ताव मारणार आहोत, बरोबर की नाही? धन्यवाद माऊली.
Thank you, धन्यवाद.
माऊली आमरस. माऊली आमरस. माऊली आमरस. आमरस. आमरस पिऊनच माझं पोट मस्त भरलेलं आहे. अनलिमिटेड आमरस थाळी आहे. मी तर या थाळीचा पूर्ण पूर्ण आस्वाद घेते. मला आमरस पिताना नक्कीच तुमच्या देखील तोंडाला 100% पाणी सुटलं असणार. मग वाट कसली बघताय? या मस्त या छानशा आमरस थाळीचा आस्वाद घेण्यासाठी हॉटेल प्रसादालय ठाणे येथे. जरा पुरी बरोबर आमरस खाण्याची मजाच वेगळी असते बरं का. गरम गरम पुरी, आहा, याला म्हणतात स्वर्गीय सुख, जे मी उपभोगते. अजून काय हवं आयुष्यामध्ये? असं म्हणतात जेवणाच्या नंतर गोड खावा, पण माझ्या आवडीचे पदार्थ असल्यानंतर ते मी जेवणाच्या आधी खाते आणि त्याच्यानंतर बाकीच्या पदार्थांवरती ताव मारते. आणि असं म्हणतात मोदक असंच खाऊ नये, खाण्याची पद्धत असते बरं का. आहा हा असं, आणि मग त्याला असं करायचं आणि मग त्याला मोदक अनलिमिटेड नाही बरं का, आमरस अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड आहे. भाकरीचा पण ऑप्शन आहे बरं का, सो तुम्ही भाकरी पण खाऊ शकता. वा, पिठलं इतकं चविष्ट आहे का नाही, मला माझ्या आईची आठवण झाली. माझ्या आईच्या हाताला ना पण हीच चव होती पिठल्याची. वा, कढी पण छान आहे. आणि ही आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी. भाकऱ्या पण अगदी पातळ आहेत मस्त. आणि ही भाजी आहे माझी फेवरेट मटकीची भाजी, मेथीची भाजी. वा वा, माय मेथीची भाजी किती चविष्ट आहे. पिवळ्या बटाट्याची भाजी, कुछ तो गडबड आहे दया. इतके छान आणि चविष्ट पदार्थ कसे, कारण गणिगण गणात होते. जेवण बनवताना सगळेजण अगदी देवाच्या नामस्मरणामध्ये हे जेवण बनवतात, त्यामुळे ह्याची जी चव आहे ती अगदी वेगळी आहे, म्हणजे अगदी सात्विक जेवण आहे. शेंगदाण्याचं कूट आणि हा आहे ठेचा. ठेचा तिखट आहे बरं का. तुम्हाला असं वाटलं जेवण तिखट नाही आहे तर तुम्ही ठेच्याचा वापर करू शकता आणि तो ठेचा खाऊ शकता मस्त असा. आणि अगदी जास्तच तिखट लागलं तर खीर आहेच की, वाट बघतेच आपली. मला ना अशीच खीर आवडते. आणि इकडचा ना हा जो वडा आहे ना तो खूप फेमस आहे बरं का, हा बटाटा वडा. मुंबई म्हटल्यानंतर बटाटा वडा हा आलाच.
बटाटावडा पण छान आहे. हा, आपला आमरस आहेच की अजून. माऊली आमरस
माऊली, आपल्याकडे खिचडी आहे आणि भात आहे.
दोन्ही थोडं थोडं दे. वाह, थोडासाच भात द्या हा मला. Okay, thank you. बस कसं छान गोडं वरण, हे साधं वरण आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तूप देखील मागू शकता, तूप पण आहे बरं का. आणि हा जो घास आहे ना, हा एक अप्रतिम घास लागतो गोडं वरण आणि भाताचा. हा हा, या ज्या गरम गरम खिचडीचा मी असा घास घेते ना आणि तो जेव्हा असा इकडनं असा जातो ना, त्या जो आनंद मिळतो ना तो एक वेगळाच आहे, स्वर्गीय सुखाचा आनंद. इतकं छान वाटतंय आणि असं एक वेगळीच एनर्जी येते माहिती त्याच्यामुळे. आपल्यासोबत लहान मुलं असली ना तर सगळ्यात मोठा म्हणजे त्यांचा खाण्याचा प्रश्न असतो बरं की नाही. पण त्या लहान मुलांना आपण ही दाल खिचडी भरवू शकतो, मस्त छान गोडं वरण आणि भातही भरवू शकतो. सात्विक जेवण, प्रसन्न वातावरण आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद, अजून काय हवं? मग मंडळी तुम्ही देखील नक्कीच या ठाण्याच्या हॉटेल प्रसादालयमध्ये आणि मस्तपैकी या आमरस थाळीवरती आडवा हात मारा की हो. आणि हो, जाताना बोलायला विसरू नका, अन्नदाता सुखी भव.